Kala Darpan News.
हुपरी शहर गांजा विक्रीचे केंद्र बनत आहे. गुन्हेगारी प्रवृत्ती वाढीस लागली आहे. शिवाजी मुरलीधर जाधव, युवा सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य यांच्या नेतृत्वाखाली हुपरी पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरांमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी अप्रवृत्ती, गांजा विक्रीमुळे शहरामधील सामाजिक व्यवस्था बिघडत चालली आहे. तसेच कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची वेळ आली आहे. याला वेळीच पोलीस प्रशासनाने आवर घालावी, यासाठी झोपलेल्या प्रशासनाला हलवून जागं करण्यासाठी भव्य असे मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हुपरी शहरांमध्ये पुन्हा एकदा गांजा तस्करांनी उच्छाद मांडला असून गांजा व्यापार जोरात सुरू झाला आहे. प्रशासन मात्र कुंभकर्णाच्या झोपेत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे शहरातील सामाजिक वातावरण दूषित होऊ लागले आहे. याची गंभीर दखल घेऊन युवा सेना राज्य कार्यकारी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांनी हुपरी पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे. दिनांक 27 मे 2024 रोजी 10 वाजता शिवसेना शहर कार्यालय इथून हुपरी पोलीस स्टेशन मोर्चाचे निवेदन देण्यात येणार आहे. यासाठी हुपरी शहरासह पंचक्रोशीतील नागरिकांनी व सामाजिक संघटनेनी या मोर्चामध्ये या विधायक कामासाठी सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभागी होऊन वाढत चाललेली अपप्रवृत्तींना व गुन्हेगारांना तसेच गांजा विक्रेत्यांवर कडक कारवाई करण्यासाठी प्रशासनाचे समूह उपदेशन करून कारवाई करण्यास भाग पाडण्यासाठी मोर्चाचे आयोजन केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.